नमस्कार, Home Maker Nishaमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. लहान मुलं म्हटलं की त्यांना चॉकलेट खाण्यापासून कोणीच थांबवू शकत नाही. मग लहान मुलांसाठीच आज मी घेऊन आलेले आहे हेल्दी चॉकलेट्सची रेसिपी. त्यासाठी एका छोट्या वाटीचं इकडे मी माप घेतलेलं आहे. अर्धी वाटी सनफ्लावर सीड्स, अर्धी वाटी पंपकिन सीड्स, अर्धी वाटी चिया सीड्स, एक वाटी काजू, एक वाटी बदाम आणि दोन वाटी मखाणे इकडे घालून घेतलेले आहे. हे सर्व मिश्रण जे आहे ते आपल्याला मीडियम गॅसवरती छान असं भाजून घ्यायचं आहे. साधारण पाच ते सात मिनिटं आपण हे मिश्रण छान असं भाजून घेणार आहोत. आजकाल सर्व किराणा मालाच्या दुकानात या सीड्स इझिली अवेलेबल होतात. तर हे मिश्रण भाजून झाल्यानंतर पूर्णपणे गार होऊ द्यायचं आहे आणि गार झाल्यानंतर ते एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी काढून घेणार आहे. तुमच्या आवडीनुसार अजून वेगवेगळ्या प्रकारचे ड्रायफ्रुट्स तुम्ही याच्यामध्ये ॲड करू शकता. मिक्सरमध्ये पूर्ण मिश्रण घालून झाल्यानंतर आता याच्यामध्ये मी खजूर ॲड करणार आहे. तर ज्या वाटीने मी सर्व साहित्य मोजून घेतलेलं आहे त्याच वाटीने इकडे मी दोन वाटी खजूर घातलेले आहेत. आता हे सर्व मिश्रण मिक्सरला आपण छान असं बारीक करून घेणार आहोत. हे जे मिश्रण आहे ते जास्त कोरडं राहता कामा नये, थोडंसं ओलसरपणा येण्यासाठी इकडे मी खजूर घातलेले आहेत. तर थोडंसं जास्त कोरडं वाटत असेल तर खजुराचं प्रमाण तुम्ही आणखीन याच्यामध्ये वाढवू शकता. आता इकडे मी चॉकलेट मोल्ड घेतलेले आहेत. आता या चॉकलेट मोल्डमध्ये हे जे मिश्रण आहे ते दाबून दाबून आपल्याला भरायचं आहे. तुमच्याकडे जर चॉकलेट मोल्ड अवेलेबल नसेल तर तुम्ही याचे छोटे छोटे लाडू देखील बनवू शकता. मुलांना असे वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळ्या आकाराचे चॉकलेट्स खायला आवडतात, त्यामुळे इकडे मी चॉकलेट मोल्डचा वापर केलेला आहे. सर्व मिश्रण चॉकलेट मोल्डमध्ये भरून झाल्यानंतर हे सेट होण्यासाठी अर्धा तास आपण फ्रीजमध्ये ठेवून देणार आहोत. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने तुम्ही चॉकलेट बार सुद्धा तयार करू शकता. आता अर्धा तास झालेला आहे आणि मिश्रण जे आहे ते आपलं छान असं सेट झालेलं आहे. आता हे आपण डीमोल्ड करून घेणार आहोत. असे वेगवेगळ्या प्रकारचे छान असे आपले चॉकलेटचे आकार तयार झालेले आहेत. तर अशा पद्धतीने सर्व चॉकलेट्स मी डीमोल्ड करून घेणार आहे. आता गॅसवर एका पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि त्याच्यावरती एक पसरट बाउल ठेवलेला आहे. याच्यामध्ये मी डार्क चॉकलेट घालून घेणार आहे. तुमच्या आवडीनुसार डार्क चॉकलेट, मिल्क चॉकलेट किंवा व्हाईट चॉकलेट तुम्ही याच्यासाठी वापरू शकता. आता हे जे चॉकलेट आहे ते डबल बॉइलिंग मेथडनी आपण मेल्ट करून घेणार आहोत. इकडे आपले सर्व चॉकलेट्स जे आहेत ते डिमोल्ड करून झालेले आहेत.
साधारण बारीक गॅसवर दहा मिनिटात आपलं हे डार्क चॉकलेट सुद्धा मेल्ट झालेलं आहे. आता इकडे मी एक फोर्क घेतलेला आहे आणि त्याच्या साहाय्याने जे डिमोल्ड केलेले आपले छोटे छोटे चॉकलेट्स होते ते याच्यामध्ये कोटिंग करून घेणार आहे. इकडे मी एक काचेची प्लेट घेतलेली आहे, त्याच्यावरती हे सर्व चॉकलेट्स आपल्याला ठेवून घ्यायचे आहेत. चॉकलेट इझिली निघण्यासाठी तुम्ही या प्लेटवरती ॲल्युमिनियम फॉईल सुद्धा गुंडाळू शकता, जेणेकरून या प्लेटवरनं चॉकलेट्स जे आहेत ते इझिली निघतात. आता सर्व चॉकलेट्स जे आहेत ते अशा पद्धतीने कोट करून झाल्यानंतर फ्रीजमध्ये आपण ते साधारण दोन तास सेट करून घेणार आहोत. दोन तासानंतर इकडे आपले हेल्दी चॉकलेट्स तयार झालेले आहेत. I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. भेटूया अशा छानशा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.